नमस्कार, LetsUpp मराठीमध्ये मी श्रुती आपलं स्वागत करते. LetsUpp मराठीच्या या बुलेटिनमध्ये आपण जाणून घेणार आहोत दिवसभरातील दहा महत्त्वपूर्ण घडामोडी. यामध्ये महत्त्वाच्या बातम्या आहेत ते म्हणजे आज एक मोठी अपडेट समोर आली आहे. राज्यातील चित्रपटगृह आणि नाट्यगृह लवकरच सुरू होणार आहेत. त्याचबरोबर पंतप्रधान नरेंद्र मोदींचा अमेरिका दौरा आणि पावसासंदर्भातील दोन महत्त्वाच्या बातम्या आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग वळूयात आजच्या दिवसभरातील दहा महत्त्वपूर्ण बातम्यांकडे. यामध्ये पहिली महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे राज्यातील सिनेमागृहांबाबत मोठी बातमी. आरोग्याचे नियम पाळून राज्यातील चित्रपटगृहे आणि नाट्यगृहे बावीस ऑक्टोबरपासून खुली करण्यास परवानगी देण्यात येणार, मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी केलं घोषित. सविस्तर कार्यपद्धती एस ओ पी लवकरच जाहीर होणार. ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत राज्यात मान्सून सक्रिय राहणार. मान्सूनच्या माघारीची अद्याप चिन्हे नसल्याचा हवामान विभागाचा अंदाज. बंगालच्या उपसागरातील अतितीव्र दाबाच्या क्षेत्राचे गुलाब चक्रीवादळात रूपांतर. चक्रीवादळाची तीव्रता कमी झालेले क्षेत्र महाराष्ट्र ओलांडून अरबी समुद्रात प्रवेश करण्याचा अंदाज. त्यामुळे महाराष्ट्रात सव्वीस ते एकोणतीस सप्टेंबर दरम्यान पावसाचा जोर वाढण्याची शक्यता. दिल्ली हायकोर्टाने कर्मचारी भविष्य निर्वाह निधी खात्याच्या युनिव्हर्सल अकाउंट नंबरसह आधार क्रमांक लिंक करणे आणि व्हेरिफिकेशन करण्याची अंतिम मुदत एकतीस नोव्हेंबर दोन हजार एकवीस पर्यंत वाढवली. एकतीस नोव्हेंबरपर्यंत आधार लिंक करणाऱ्या कोणत्याही कर्मचाऱ्यावर दंडात्मक कारवाई केली जाणार नाही. महाराष्ट्रात मराठी भाषा विद्यापीठ स्थापन होण्याची दाट शक्यता. राज्यात मराठी विद्यापीठ निर्माण करण्यासाठी उच्च शिक्षण मंत्र्यांनी स्थापन केली समिती. एक्केचाळीसाव्या मराठवाडा साहित्य संमेलनात मंत्री अशोक चव्हाणांचं वक्तव्य. संयुक्त राष्ट्र महासभेच्या शहात्तराव्या अधिवेशनात पंतप्रधान नरेंद्र मोदींचं भाषण. कोरोनामुळे जीव गमावलेल्यांना पंतप्रधान नरेंद्र मोदींची श्रद्धांजली. तर अफगाणिस्तानची जमीन दहशत आणि दहशतवादी हल्ले पसरवण्यासाठी वापरली जात नाही ना, याची खात्री करणे आवश्यक असल्याचं केलं नमूद. संसदेत तीन कृषी विधेयके मंजूर झाल्याच्या वर्षपूर्तीनिमित्त सत्तावीस सप्टेंबरला भारतीय किसान मोर्चानं जाहीर केलेल्या भारत बंदमध्ये काँग्रेस पक्ष देखील सहभागी होणार असल्याची घोषणा पक्षाचे प्रवक्ते गौरव वल्लभ यांनी दिली माहिती. देशात लवकरच नवं सहकार धोरण आणणार. देशातील पहिल्या राष्ट्रीय सहकार संमेलनाच्या व्यासपीठावरून सहकार मंत्री अमित शहा यांची घोषणा. नव्या धोरणावर सरकार काम करत असून लवकरच ते सादर केले जाणार. चाळीस हजार कोटी रुपये खर्चून नवा पुणे बेंगलोर हायवे बांधण्याचा नितीन गडकरी यांचा संकल्प. नवा हायवे कधीच पाण्याखाली जाणार नसल्याचा केला दावा. तर दरवर्षी पुणे बंगळुरू महामार्ग कोल्हापूर जिल्ह्यात जातो पंचगंगा नदीच्या पाण्याखाली. रद्द झालेल्या कसोटी सामन्याबाबत बी सी सी I आणि ई सी बी यांनी घेतला निर्णय. भारताच्या इंग्लंड दौऱ्यानिमित्त रद्द झालेल्या मँचेस्टर कसोटीच्या जागी दोन हजार बावीस मध्ये भारत इंग्लंडमध्ये कसोटी सामना खेळला जाणार. तर या होत्या या दिवसभरातील दहा महत्त्वपूर्ण घडामोडी. यासारख्याच नवनवीन बातम्या आणि अपडेट्स जाणून घेण्यासाठी फॉलो करा LetsUpp मराठीला. त्याचबरोबर अधिक माहितीसाठी LetsUpp app download करा. धन्यवाद.